नमस्कार. पत्रकार बंधू आणि भगिनींसाठी कल्याणकारी महामंडळ असावं याबद्दल माझ्या मनात कुठलंही दुमत नाही आहे. महामंडळ असलं की मदत होते, मार्गदर्शन मिळतं. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा यांना नम्र विनंती आहे की त्यांना पाठिंबा द्यावा, त्यांना मदत करावी. आणि शीतल कद्रेकर यांनी याबाबतीत पुढाकार घेतलेला आहे, त्याबद्दल त्यांनाही माझ्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
प्रसार माध्यमात काम करणाऱ्या माध्यमकर्मीसाठी कल्याणकारी महामंडळ असायला हवे. मीडिया असोसिएशन ऑफ इंडियाच्या माई शीतल कर्देकर आमरण उपोषणाला बसतायत. सरकारनं त्याची गांभीर्याने दखल घ्यायला हवी. आमचा त्याला पूर्णपणे पाठिंबा आहे. धन्यवाद.
पत्रकार म्हणजे आपला चौथा स्तंभ. अर्थात या चौथ्या स्तंभाकडूनच बऱ्याचशा गोष्टींची उकल होत असते आणि म्हणूनच पत्रकारांचं महामंडळ व्हावं याकरता माई संघटनेच्या अध्यक्षा शीतलताई खर्देकर या उपोषणाला बसलेल्या आहेत. मला असं वाटतं की पत्रकारांच्या माध्यमातून किंवा मीडियाच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टींची उकल होत असते, बऱ्याचशा गोष्टींना दिशा मिळते. याकरता महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे की त्यांनी या मागणीचा नक्कीच विचार करावा आणि माझ्याकडून या उपोषणाला मनापासून पाठिंबा.